शेतकरी बंधूंनो, सध्याच्या धुक्याच्या लाटेमुळे कांदा पिकांवर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. करपा रोगाचा भयंकर प्रादुर्भाव वाढतो आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता घाबरून जाऊ नका. करपा रोगाचा समूळ नायनाट करण्यासाठी तीन जबरदस्त औषध आता तुमच्या सेवेत उपलब्ध आहेत. Nano fresh all in one, nano pickup आणि नॅनो बुस्ट, जे करेल करपा रोग नष्ट. Nano fresh all in one वापरण्याचे प्रमाण एक हजार मिली जैविक खत प्रति लिटर एक ते दोन मिली या प्रमाणात फवारणी करावी. नॅनो पिकअपची फवारणी फक्त दोनशे पन्नास मिली प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यात करावी. नॅनो बुस्टरचे प्रमाण फवारणीसाठी शंभर ग्राम दोनशे लिटर पाण्यासाठी वापरावे. तर आजच आपले औषध मागवा आणि जबरदस्त रिझल्ट पहा. अधिक माहितीसाठी संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवर. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात.